नमस्कार, मी रोहित चौधरी. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो की आपल्या देशातील इंटरनेट कनेक्टिव्हिटीचा चेहरा मोहरा बदलून टाकू शकतो. काही दिवसापूर्वी एलॉन मस्क यांच्या Starlink कंपनीला भारतात परवाना मिळाला आहे. जर तुम्हाला इंटरनेटची समस्या असेल तर तुम्ही Starlinkला जॉईन होऊ शकता व यासाठी तुम्हाला किती रुपये मोजावे लागतील याबद्दल आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूयात. Starlink हा एलॉन मस्क यांच्या SpaceX कंपनीचा एक प्रोजेक्ट आहे. त्यांनी आपले हजारो छोटे उपग्रह पृथ्वीच्या लो ऑर्बिटमध्ये सोडले आहे व त्यापासून ते इंटरनेट सेवा पुरवित आहे. याचा अर्थ असा की आता Starlink भारतामध्ये लवकरच आपली सेवा सुरू करणार आहे. याचा फायदा आपल्याला असा होईल, जेथे इंटरनेट सेवा काम करत नाही किंवा फायबर ऑप्टिक केबल पोहोचू शकत नाही, तेथे सॅटेलाईटद्वारे Starlink आपल्या ग्राहकांना सेवा पुरवू शकतो. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना याचा जास्त फायदा होईल. तुम्हाला काय वाटतं, याचे प्लॅन्स काय असतील? चला तर जाणून घेऊया. Starlinkचे प्लान्स आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत खूप जास्त आहे, पण त्यांना भारतात स्पर्धा टिकवायची असेल तर त्यांना आपले प्लान्स स्वस्त आणावे लागतील. असा अंदाज वर्तवला जात आहे की याचे प्लॅन सातशे किंवा आठशे रुपये असू शकतात. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार रिलायन्स जिओ आणि वनवेबसारख्या कंपन्याही सॅटेलाईट सेवा पुरवण्याच्या तयारीत आहेत. Starlinkच्या आगमनाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, हे खरंच गेम चेंजर ठरेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.